बातमी आहे दापोली तालुक्यातील सुप्रसिद्ध पंचनदी धरण. या पंचनदीची सध्याची वास्तुस्थिती आपण पाहत आहोत. ह्या धरणाची पाण्याची पातळी खूपच प्रमाणात कमी झालेली असून दगड धोंडे, माती तसेच गालाचं अतिप्रमाण हे आपल्याला दिसून येत आहे. सध्या उन्हाचं प्रमाण जास्त असल्याने तसेच सुपारी बागायतदार शेती यांना दररोज पाणी सोडल्यामुळे पाण्याची सध्याची पातळी खूपच कमी झालेली दिसून येत आहे. ह्या धरणावर खूपच गावांचं जीवन अवलंबून आहे, कारण ह्या धरणातील पाणी गावोगावी पाईपलाईनने पिण्यासाठी पोचवलं जातं, तसंच शेतीसाठी वापरलं जातं. त्यामुळं ह्या धरणावर खूपच शेतकऱ्यांचं जीवन अवलंबून आहे. मात्र अति गाळ व दगडधोंडे याने हे धरण खूपच प्रमाणात भरून गेलेलं असल्याने पाण्याची पातळी खूपच कमी साठली जाते व ती अखेर मार्च एप्रिलच्या दरम्यान खूपच प्रमाणात कमी होण्यास सुरुवातही होते. मात्र सध्या मार्च एंडिंगलाच धरणाची पातळी खूपच प्रमाणात कमी झालेली दिसून येत आहे.